हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ज्या मेगा भरतीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती मेगा भरती म्हणजे ग्रामविकास विभागामध्ये असणारी 13,521 पदांसाठी मेगा भरती. आणि आज आहे सुपर संडे आणि या सुपर संडेमध्ये आपण सर्व जिल्ह्यांच्या मेगा भरतीच्या सर्व जाहिरातीच्या व्हिडिओ पाहणार आहोत. जवळपास 20पेक्षा जास्त जिल्हा परिषदेतील जाहिराती प्रसिद्ध झालेल्या असून त्याविषयी माहिती आपल्या हाती आलेली असून तुम्हाला थोड्या थोड्या वेळाच्या कालावधीनंतर प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. या सर्व जिल्ह्याच्या जाहिराती तसेच मेगा भरती इतर भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम पाहणार आहोत जिल्हा परिषद सोलापूर. जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात पदभरती 2019, जाहिरात क्रमांक 1/2019. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्ग प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदभरतीसाठी संवर्गनिहाय घोषित पदे. पदाचं नाव आहे कंत्राटी ग्रामसेवक, रिक्त पद आहेत 19. औषध निर्माता 5, आरोग्यसेवक पुरुष 15, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी 90, आरोग्यसेवक महिला 237, विस्तार अधिकारी कृषी 2, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 19, वरिष्ठ सहाय्यक लेखा 2, अंगणवाडी पर्यवेक्षिका 11, विस्तार अधिकारी सांख्यिकी 5, वरिष्ठ सहाय्यक लिपिक 7, विस्तार अधिकारी पंचायत 1, कनिष्ठ लेखाधिकारी 1, कनिष्ठ यांत्रिकी 1, एकूण 415. अशी 415 पदासाठी सोलापूर जिल्हा परिषदेची जाहिरात गट क संवर्गासाठी प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक 26/3/2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 16/4/2019 रोजी मध्यरात्री 11:59 वाजेपर्यंत. पदभरतीकरता सविस्तर जाहिरात ही www.mahapariksha.gov.in व www.zpsolapur.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वरील पदाची सामाजिक आणि समांतर आरक्षण न्याय पदाची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच आपल्या चॅनलवरती त्यासंबंधी स्वतंत्र व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहे. तो व्हिडिओसुद्धा या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तो पाहायला विसरू नका. अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर जिल्ह्यातील 415 रिक्त पदांसाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे याविषयी माहिती पाहिली. लवकरच पुढील जिल्ह्याची जाहिरात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून येत आहे, ती पाहण्यासाठी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ अधिकाधिक गरजू आणि जे प्रतीक्षेत आहेत नोकर भरतीच्या यांच्यापर्यंत पोहोचवायलाही विसरू नका. धन्यवाद.